काय प्रकरण आहे, काय मागणी आहे?
प्रकरण आहे नगरपालिकेचे गाळे जे बांधलेले आहेत त्या ठिकाणी गाळेधारकांनी अतिक्रमण केलेले आहे. आणि दुसरी गोष्ट, मन्मथ स्वामी मंदिराचं जे बोगस बांधकाम चालू आहे ते थांबवण्यात यावं म्हणून मी दोन मागण्यासाठी उपोषण आहे.
कोणी केलेलं अतिक्रमण?
गाळेधारकांनी केलेले.
बरं, कुठलं प्रकरण आहे?
कळंबचं भाजी मंडई रोडचं.
आपलं काय नाव आहे?
माझं नाव सिद्धेश्वर गुरुबसप्पा शिंगणापुरे.
मागणी मान्य नाही झाल्यास पुढील भूमिका काय असणार आहे?
मी उपोषण सोडणारच नाही मागणी मान्य झाल्याशिवाय. कारण आहे की भाजी मंडई रोड दोन्ही साईडचे जे अतिक्रमण आहे ते स्वच्छता निरीक्षकाच्या आशीर्वादाने ते अतिक्रमण बसलेले आहे. आणि दुसरी गोष्ट, मन्मथ स्वामी मंदिराचं जे बांधकाम चालू आहे सध्या, आदरणीय सावंतसाहेब असताना तीन कोटी रुपये मंजूर केले त्यांनी त्या मंदिरासाठी, त्यातले एक कोटी रुपये त्यांना पडले ती, पण ते बोगस काम चालू आहे याच्यामुळं मी जिल्हाधिकारी साहेबांना तक्रार केलेली.